ज्यावर अन्याय होतो त्यांना संरक्षण देण्याची आपली जबाबदारी आहे सर्वांची जबाबदारी असल्याने आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी जात आहोत शाहूंच्या नगरीत वर्षात दोन घटना घडणे हे षडयंत्र आहे प्रशासनाचे हे अपयश आहे अतिक्रमण हटावचा आदेश आधी दिला असता तर हे नुकसान टळले असते नुकसान झालेल्या लोकांना सरकारच्या मदतीची अपेक्षा आहे सरकारने या लोकांना मदत केली पाहिजे अशी प्रतिक्रिया खासदार शाहू महाराज यांनी व्यक्त केली आहे गरजेची वाटते म्हणूनच आम्ही जातोय जातो तिथं आणि लोकांना दिलासा तिथं दिलाच पाहिजे तो काही प्रश्न नाही आहे कारण मी एक कालच सांगितलंय की ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांना संरक्षण देण्याचं आपलं काम आहे आपली जबाबदारी आहे आणि ही सर्वांचीच आपल्या सर्वांची असल्यामुळे आपण सगळेजण मिळून आपण तिथे जातोय आपण आपण कसं पाहता कारण पाहतो आहे शाहूंच्या नगरीमध्ये असं हे वर्षात दुसऱ्यांदा होणार म्हणजे त्यामध्ये काहीतरी षडयंत्रच आहे यात काही या प्रश्न नाही आहे आणि त्याला आपल्याला तोंड ह्या पुढेही द्यावं लागणार प्रशासन फेरवार आहे हे मी कालच सांगितलंय कारण ही ज्यांनी जो ऑर्डर दिला कलेक्टर साहेबांनी परवा का काल तो आधीच दिला असता तर कलेक्टर साहेबांनी म्हण म्हणण्यापेक्षा शासनाने शासनाने जर ऑर्डर बरोबर दिला असता तर ही घटना घडली नसती असं वाटतं का अपेक्षा आहे सरकारला आता सरकारची सुद्धा अपेक्षा आहे ते आम्ही ते सुद्धा म्हटलेलं आहे माझ्या स्टेटमेंटमध्ये आणि सरकारने सुद्धा त्यांना मदत निश्चित केलीच पाहिजे राज्यात उमटायला सुरु झाले एकोणीस तारखेला मुस्लिम संघटनाने आंदोलन करण्याचे सूचना दिलेल्या झालेल्या आणि त्याचबरोबर काँग्रेस चे काही आमदार देखील आज पोलीस महासंचालकांची या संदर्भात भेट देणार त्यांनी आता तिकडं काय झालं काय त्याच्याबद्दल मला काही माहित नाही परंतु आपलं जे कार्य आहे जे आपल्याला लक्षात आलेलं आहे ते आपण करणार या कुठेतरी महाराष्ट्र शांत अशी अपेक्षा वाटत नाही आता ते अतिक्रमण तर आता उशीरा काशाने त्यांनी काढलंय आणि त्यामुळे आता एकंदरीत जर व्यवस्थित काढलं असतं दुजाभाव न करता काही तर हे चांगलंच आहे